मित्रांनो, रणजित सर निंबाळकर सरांचा सर्जा तर मैदानात पळतोयच आता पहिल्यांदा अभिजित पवार यांच्या नियोजनात, पण सुंदर सुंदर पंच्याऐंशी डबल झिरो हा गेले काही दिवस धावण्याच बांधून होता आणि आता अखेर तो आझाद झाला आहे. म्हणजेच अखेर तो मैदानात आपल्या पळताना दिसणार आहे आणि तो येतोय माळशिरस हिंदकेसरी मैदानात. मित्रांनो, सुंदर येतोय म्हणल्यावर सर्वांनाच प्रश्न पडला असेल की सुंदरसोबत आपल्याला पळताना कोण दिसेल. तर काही जण म्हणतायत की सुंदरसोबत घरचा साज म्हणजेच भावाभावाचा साज पळताना दिसावा, सुंदर आणि सर्जा. सर्जाचा पायरा तर सोळा तारखेला फिक्स झाला मथुरसोबत, अकरा तारखेला पळताना दिसू शकतो. त्यानंतर आत्ता ज्या दावणीला आहे तेथील घरचा साज म्हणजे सुंदर आणि साई, संतोष तोडकर यांचा साई हा घरचा साज पळताना दिसावा. बघूया मित्रांनो, हा जरी जोड पाहतो ह्या गाडीला तुफान स्पीड लागेल. आता जर एक फेरा काढला काढण्यात आला आणि त्या फेऱ्यामध्ये तुफान स्पीड लागला या गाडीला, नक्कीच गुलाल दिसते आपल्याला. पण मित्रांनो, सांगण्यात येत आहे की सुंदर आणि पाखऱ्या हा पायरा जवळजवळ फिक्स झाला आहे, शेवा शेवाळ्याबांचा पाखऱ्या. बघूया मित्रांनो, या तिन्हीपैकी कोणता जरी एक पायरा आपल्या पाहता पाहताना दिसला तर नक्कीच गाडीला तुफान स्पीड लागेल आणि सा सुंदर नक्कीच गुलाल दिसावा हीच सेवागिरी महाराजांची प्रार्थना. अखेर तो पळतोय हे महत्त्वाचं आहे. बघूया सर सुंदरला या हिंदकेसरी मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात पण भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.